नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता आम्ही खेळत आहे चेस बुद्धिबळ ऋतुराजसोबत.
खेळा
ऋतुराज स्टार्ट.
खेळू
हे ये लो,
येलो
ये आगे चलो. हत्ती मागे पळवलास, ठीक आहे.
मग नको पडू का?
मी हत्तीला मारतो आता उंटाने.
मम्मी पण मारतो. नाही पहिलं मारू का चेक देऊ?
मार, तुझी काय इच्छा आहे ते कर.
मारलं चेक.
चेक राजाला चेक. असं आहे काय?
मला कळेनच काय खेळू.
काय केलं? काय मारलं मागं?
उंट मारला.
उंट मारा.
चेक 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 निकाल पहिले आणि मेट केला.
अरे यार, चेक दिला वे.
भित्ताडा रे
नाही मेट, हे काय? <laughs>
ले फिर तो फिर चेक
मग घे, बच गया. मी मेट झाला असतो आत्ता, पण हत्तीमुळे मी वाचलो.
ले ले खेळ चेक.
काय सारखं check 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 लावलं.
मला द्यायचं माझी मर्जी. चेक
आता मी काय करू, कुठे चालू?
माझी मर्जी, माझी मर्जी, मी काय पण करीन. चेक देईन. माझा उंट मारा मारा. मी तुमचा हे मारलं. मारू का फ्रेंड्स? ह्याला मारू, ह्याला मारू फ्रेंड्स.
हम्म? हत्ती माझ्या डोक्यात आला आहे मित्रांनो, काय करू आता? चल मार. तुझा हत्ती मेला तर इथे तुझा उंट मेला.
मरू द्या, मरू द्या उंट, मारा उंट.
ठीक आहे, मर जाओ.
तुमचा आता दोन मडला रे, घोडा पण मडला रे.
घोडा नाही मारणार मी, घोड्याला सपोर्ट आणला.
हा मग चेक
हे घे.
नाही ना, हे नको,
काय चालवलं?
काही नाही. चेक.
चेक, नुसता चेक. हे घे चेक, हे घे चेक. तुझा इथं होता ना आता?
हो ना,
हा घोडा इथं घेतला असता तर इथं चेक भेटला असता आणि माझा वजीर पण मेला असता.
मग तुम्ही माझा मारला असता ना.
काय
हे बघा असं होतं ना, तुम्ही इथं दिला असता.
पण मला चेक भेटला असता ना. अच्छा, मी घोड्याने मारला असता डायरेक्ट.
यार शीट, हे इथं द्यायला पाहिजे होतं.
<laughs>
वजीर पण वाचला असता माझा.
बच गया. चल,
विचार करायला टाइम नाही.
थिंकिंग थिंकिंग थिंकिंग.
खेळा खेळ, लेकिन कुछ नहीं होता. खेळा अभी तो बहुत ही. यस thank you. एक दोन अडीच चेक. अब क्या करेगा फिर तू?
हे काय आहे ना जागा भरपूर.
राणीवरती ना
अरे यार, माझा वजीर मेला. शेट,
तुम्ही ह्याने मारू शकता असता. ह्याने राणी एक दोन अडीच, क्वीन मर गई. चेक. आता मी काय करलं तुम्हाला नाही माहीत. आता हे जिवंत हे काढतो बाहेर.
भागो. काय यार, दोनच राहिले माझ्याकडे घोडे.
बाहेर चेक.
मारूनच टाकला का? चेक चेक चेक
मगाशी मेट झाला असता मी.
चेक. मग अशी सांगितलं ना हे मारू द्या.
टाइमपास कर.
चेक.
कोपऱ्यात नेऊन मारणारीस का काय मला?
थांबा इथं तिथं जागा
<laughs> झालं की मेट आता.
मेट.
फायनली मी मेट झालो आहे ऋतुराजकडून. फक्त राजा राहिला आणि दोन प्यादी. चलो. तर मित्रांनो, मागच्या डावात ऋतुराजने मला चेकमेट केला आहे. तर आता आम्ही सुरू करतोय नवीन डाव. तर चला पाहूयात आता कोण कोणाला मेट करतंय. ऋतुराज सोबत आहे. ऋतुराज चेस लावून बसलेला आहे. ऋतुराज, आज काय मला हरवणार का तुम्ही?
हाँ
हा का, इतना सोपा है.
बिल्कुल सही जवाब.
ठीक है, तो चले खेलते हैं चेस.
अरे वजीरला पळवू का तुझ्या? हम्म?
ना.
नको काय यार, मग घोड्याला पळवतो.
चेक.
काय चेक देतोय?
Thank you. मारू शकला असता.
अरे मारलं का नाही मी?
हा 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 एक दोन अडीच चेक.
वापस चेक. बरं झालं, परत इथे आलो.
Thank you. परत नाही मारलं. एक दोन अडीच चेक.
मग आता मारतो ना. <laughs>
चलो चले.
ठीक आहे, फायनली पळून गेलाय.
अजून आहे ना एक घर.
हे घे, चल हे ते. हम्म. मला मारतो, पळ.
चेक.
चेक. ऋतुराजने खूप अवघड केलं आहे. फायनली इथे यावं लागतंय मला. कॅसलिंग नाही करता येत ना तुझं.
येतो.
अच्छा, ह्याला मारणार का तू प्याद्याला? मार. चेक.
आ
चेक.
ले.
हे घे check.
ए भाई चेक. अरे भाई कितना दे गया है.
Check and mate Ruturaj. <laughs> Check and mate Ruturaj. Check and mate Ruturaj. <laughs>
मी तेव्हा एका प्यादाने मेट केलेलं.
मला इथं किती घुसला होता, एवढ्याला आतमध्ये आला होता आणि तू
मी तेव्हा एका प्यादाने मेट केलेलं.
कधी तेव्हा केलं होतं, पण आता मेट झाला.
तेव्हा.
चल, किती मिनिटात? फोर मिनिटात ऋतुराज मेट. तर मित्रांनो, तुम्हालाही बुद्धिबळ खेळायची आवड आहे का? कमेंट करून नक्की सांगा.